उपवासाचे मस्त कुरकुरीत असे डोसे आहे. खूप छान बनतात हे डोसे आणि चवीला पण खूप चांगले लागतात. आणि आपण त्याच्यासोबत खायला बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे. तुम्ही ही भाजी त्याच्या आतमध्ये टाकून खाऊ शकता किंवा डोसे तोडून अशीही खाऊ शकता. आपलं असं कोरडं कोरडं वाटू नये म्हणून त्याच्यासाठी आपण एकदम मसाला छान बढिया ताकसुद्धा बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर झालेलं आहे. तिघांचंही कॉम्बिनेशन खूप चांगलं लागतं. तुम्ही तो डोसा जो आहे तो चटणीसोबत खाऊ शकता आणि चमच्याने जो आहे ते तुम्ही मसाला ताक पिऊ शकता. अगदी अप्रतिम अशा चवीचे हे तिन्ही पदार्थ झालेले आहेत. तर आपला डोसा जो आहे तो छान कुरकुरीत आपला डोसा मस्त तयार झालेला आहे, बघू. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण उपवासाचा कुरकुरीत असा मसाला डोसा बनवतो आहे. आणि मसाला डोसा आहे तर नॅचरली त्याच्यासोबत मसाला आलाच आणि त्याच्यासोबत छान आपण मस्त चवदार असं ताक बनवलेलं आहे, मसाला ताक आहे. रेसिपी फार सोपी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ही उपवासासाठी खायची आहे म्हणजे फराळ म्हणून खायचं आहे तर एक हे करायचं आहे आपल्याला की जेव्हा तुम्ही सकाळी उठाल ना रेसिपी करायसाठी तेव्हा सुरुवातीची जी प्रोसेस आहे, कारण आपल्याला याला दोन ते अडीच तास जवळपास आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये कुठलाही सोडा इनो वगैरे घालत नाही आहे, त्याच्यामुळे हे प्रोसेस तुम्हाला आवश्यक आहे दोन ते अडीच तास त्याला फर्मेंट करायला ठेवणे. तर सकाळी उठून जर तुम्ही ती प्रोसेस केली ना तर तुमच्या फराळाच्या वेळेपर्यंत तो बॅटर जे आहे तुमचं रेडी होतं. हे एक प्रिकॉशन त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आणि आवश्यक आहे, नाहीतर डोसा कुरकुरीत होण्याऐवजी जो आहे तो कडक होऊन जाईल. ही एक गोष्ट आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या छोट्या मोठ्या अशा टिप्स आहेत, त्या व्हिडिओ करताना सांगितलं आहे, ते तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ. आपण या सगळ्या रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक द्यायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. पटकन आपण आपली रेसिपी पाहूया. सो कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी हा एक कप जे आहे ते आपण भगराचं पीठ घेऊन घेऊ. हे पीठ मी आधीच करून ठेवलं होतं, कारण नवरात्रामध्ये काय असते ना की नऊ दिवसाचे उपवास असते, त्याच्यामुळे आपण हे करून ठेवलं ना तर आपली बाकीच्या रेसिपी करायला आपल्याला अगदी सोपं जातं. पीठ तयार करण्यासाठी काय करायचं ना की आपला जो भगर किंवा वरई आहे ना ती भाजून घ्यायची. भाजून कुठपर्यंत घ्यायची की आपल्या हाताला असं छान ते कडक राहिलं पाहिजे, एवढी ती भगर आपल्याला भाजून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं ना की पीठ जे आहे ते आपलं छान बारीक होतं आणि बरेच दिवसपर्यंत ते टिकतं पण खराब होत नाही. आणि नंतर हे मेजरिंग कप आहे दोन्ही, हा वन फोर्थ कप आहे म्हणजे तो एक कप आणि हा पाव कप. त्याच्यामध्ये हे साबुदाण्याचं पीठ घेऊन घेऊ आपण पाव कप. हे पण मी करून ठेवलं होतं आधीच.
कारण असं जर करून ठेवलं ना तर तुमची कुठलीही रेसिपी अगदी पटकन तयार होते. आणि हे पण त्याच पद्धतीने मी करून घेतलं, त्या साबुदाण्याला भाजून घेतलं हाताला छान असे गरम लागेपर्यंत आणि नंतर थंड झाल्यानंतर ते मग बारीक केलेले. आणि मग आपण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता एखाद्या याच्यामध्ये, चालेल. आता हे दोन्ही पीठं या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. याचं पीठ तर आपण करून घेतलं आहे, तरी पण मी एकदा परत याला फिरवून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामुळे काय होतं ना, आपण जेही बनवतो किंवा आपली जी रेसिपी आपण करणार आहे त्याला एक छान एक टेक्स्चर मिळतं. सो आपण याला आता थोडं फिरवून घेऊ. अर्धाच मिनिट मी याला फिरवून घेतलेलं आहे. हे दही आहे, मी दही ॲड करते. तर हे दही हा अर्धा कप आहे मेजरिंग कपाचा, तर अर्ध्या कपाच्या पाऊण कप हे दही आहे, म्हणजे वन थर्ड कप दही आहे. ते आपण त्याच्यामध्ये आता टाकून घेऊ आणि अर्धा कप जे आहे ते पाणी टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने छोटे आणि मग त्याला फिरवू. म्हणजे आता मी याला एक ते दीड मिनिट फिरवून घेते आणि पाण्याची गरज भासली तर आपण टाकूया नंतर. आणि इथे आपलं बघूया बॅटर कसं तयार झालं ते, आणि एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी याच्यामध्ये अजून पाव कप पाणी जे आहे ते टाकून घेतलेलं आणि अगदी परफेक्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये ओतून घेऊ किंवा एखाद्या गंजामध्ये काढून घेऊ. त्याच्यामध्ये दही टाकण्याचं कारण काय की आपल्याला बॅटर जे आहे ते आपलं लवकर फर्मेंट होईल, कारण आपण रात्रभर हे ठेवणार नाही आहे. हे मिक्सरला लागलेलं सगळं चमच्याच्या साहाय्याने आपण काढून घेऊ किंवा हाताने पण तुम्ही काढू शकता. आपण डोसे बनवतो आहे त्याच्यामुळे डोशासाठी थोडंसं आपल्याला पातळ लागणार आहे, कारण हे बरेच घट्ट झाले, तर थोडं याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आपल्या मिक्सरला बरंच हे लागलेलं असते ना, तर मी त्याच्यामध्ये काय केलं ना, वन फोर्थ कप परत पाणी टाकून घेतलेलं आणि ते सगळीकडे त्याचं लागलेलं जे होतं ते काढून घेतलं आणि ते पाणी आपण याच्यात टाकतोय. तर मी सगळं पाणी नाही टाकणार आहे, थोडंसं पहिले टाकते आणि नंतर हे चांगलं मिक्स करून घेते आणि मग बघू परत आपल्याला गरज वाटली तर आपण टाकूया. बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ती परफेक्ट झालेली आहे. मी इथे पाव कप पाणी जे आहे त्याचं पूर्ण पाणी टाकलं नाही, पाव कपाच्या अर्धच पाणी इथे वापरलेलं. बॅटरवरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते अडीच तास याला फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं. कुरकुरीत डोसा आणि त्याच्यासोबत खायला चटणी तर बनवणार आहोत, पण इथे मी हे थोडंसं लिक्विड म्हणून दही आहे, दह्याला थोडंसं घुसळून घेतलं आणि थोडं पाणी घातलं, म्हणजे हे खूप पातळही नाही आणि घट्टही नाही, असं थोडंसं मीडियम थिकनेसचं मी इथे ठेवलेलं आहे. आणि आपण आता याच्यात सगळे मसाले घालून घेऊया. एक छोटा एक चमचा जिरे पावडर आहे भाजलेलं, पाव चमचा मिरे पूड, पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा काळं मीठ, अर्धा चमचा सेंदे मीठ आणि चवीनुसार साखर. सगळं आपण मिक्स करून घेऊ. सो डोशासोबत खायला बटाट्याची चटणी बनवतोय, तर त्याच्यासाठी मी हे चार बटाटे घेतले आणि त्याला बॉईल करून घेतलेलं आणि बटाट्याला अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेतलं, म्हणजे खूप भरीत नाही बनवायचं त्याचं, अगदी अशा फोडी थोड्या राहू द्यायच्या, हातानेच केलेलं. गॅस ऑन करून कढईमध्ये अगदी थोडं तेल टाकून घ्यायचं. पोहे खायच्या चमच्याने अगदी दोन चमचे तेल इथे टाकून घेते. गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आणि जिऱ्याला त्याच्यामध्ये तडतडू द्यायचं. दोन हिरव्या मिरच्या आहेत, आल्याचे मी असे पातळ काप करून घेतले, दोन इंची. थोडंसं फिरवून घेऊ चमच्याने. स्मॅश करून घेतलेले बटाटे जे आहे त्याच्यामध्ये टाकून देऊ. गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो ठेवायची. आता चवीनुसार शेंदे मीठ घालून घेऊ.
आणि याला आता मिक्स करून घेऊया. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करून देऊया. डोशाच्या सारणाला दोन तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. आपण आता बघूया, चमच्याने जे आहे ते मिक्स करून घेऊ. बघू शकता बरंच फर्मेंट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार शेंदेमीठ टाकून घेऊ आणि त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ अगदी दोन मिनिट आपण ठेवून देऊ, ते मीठ त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत. तव्याला जे आहे ते चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. ऑइलिंग करून घेऊया सगळ्या बाजूनी आपण. तवा जो आहे तो सगळ्या बाजूनी छान गरम झालेला आहे. तर तव्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. तर एक कॉटनचा कापड घ्यायचा आणि हे सगळं पाणी जे आहे ते पुसून काढायचं. त्याच्यामुळे काय होते, आपल्या तव्याचं जे हीट आहे, टेम्परेचर जे आहे ते बरोबर मेंटेन होते सगळ्या बाजूनी इक्वल. डोसा जे आहे ते छान स्प्रेड होतो त्याच्यावरती. आता तव्यावरती आपल्याला हे डोशाचं सारण टाकायचं आहे, तर एकदा मिक्स करून घ्यायचं टाकायच्या आधी आणि सेंटरमध्ये बरोबर सारण टाकायचं. तर मी इथे दीड चमचा सारण टाकते आहे. गॅसचा पॉवर जो आहे तो मोठाच राहू द्यायचा आणि तो आता स्प्रेड करायचा. एकाच डायरेक्शननी डोस्याला स्प्रेड करायचा आणि हलकं स्प्रेड करायचं, खूप प्रेस नाही करायचं स्प्रेड करायच्या वेळेस. आणि आता याला आपल्याला शिजू द्यायचं आहे. सो आता गॅसचा पॉवर जो आहे तो मीडियमवरती करून देऊ, म्हणजे तो जळणार नाही आपला डोसा. आता त्याच्यावरती थोडं लोणी टाकून घेतलेलं आणि ते लोणी आपण सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. लोण्यामुळे काय होतं ना, खूप छान टेस्ट येते आपल्या डोस्याला. किंवा तुम्ही त्याच्यावरती तेल पण थोडंसं टाकू शकता. डोस्याच्या कडा ज्या आहे तुम्ही बघू शकता अशा थोड्याशा ब्राऊन व्हायला लागलेल्या आहे आणि वरून पण रंग बदललेला आहे. सो इथे आपला मस्त कुरकुरीत असा छान डोसा जो आहे तो तयार झालेला आहे. त्याचा रंग पण बघू शकता किती छान आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत आपला डोसा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती छान ही तयार केलेली चटणी टाकून देऊ आणि इथे बाकीचेही डोसे आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊ शकता. त्याच्या आवाजावरून जो आहे तो इतका कुरकुरीत आपला डोसा हा तयार होतो. सो तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की करा आणि नक्की सांगा कशी झाली ती. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.